माननीय आमदार एकनाथराव खडसे शिक्षक भरतीविषयी काय म्हणाले ते पाहूया.
आणि शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये पोर्टलद्वारे भरावं, ते स्वतः संस्थेनं भरायची परवानगी आता ठेवलेली नाहीये. शिक्षकांच्या संदर्भामध्ये जे काही चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत ते भरा, ते पद तुम्ही व्यपगत करून टाकलेले आहे. आता लॅबोरेटरी म्हणा का लॅब असिस्टंट म्हणा, तो भरायची सुद्धा परवानगी तुम्ही दिलेली नाही, सगळे व्यपगत केले. शाळेमध्ये शिपाई नाही आहे, शाळांच्या दुरुस्तीसाठी पैसा नाही आहे, शाळांच्या व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये कितीही आपण मेहनत घेतली आणि चांगली आहे तुम्ही अपेक्षा केली तरी कसे करायचे? झाडू कुणी मारायचा? चेअरमनने झाडू मारायचं का हेडमास्टरने झाडू मारायचं? लॅबमध्ये कुणी जायचं? लॅब असिस्टंट तुमची एक लॅब असिस्टंटची जागा ठेवली तुम्ही, त्याच्या खाली लॅब टेक्निशियनच्या खाली लॅब असिस्टंट, तेवढ्या जागा, तर कसं चालवणार शाळा? मग ह्या संदर्भामध्ये शासनाकडे जर पैसे आले तर या अशा गोंडस योजना करता कशाला? तुमच्याकडे जर पैसे येतात, RTE सारखी योजना आणली कशाला? आत्ता हे बजेट सेशन आहे, किमान या बजेट सेशनमध्ये तर तुम्ही या सगळं प्रोव्हिजन केलं आहे का? 1800-1800 कोटी रुपये वर्षानुवर्षे जर तुम्ही देत असाल आणि तुमच्या तिजोरीमध्ये खडखडाट असेल तर कशासाठी अशा घोषणा करत राहता? विनाकारण मोठं नाव करायचं, खिशात दाना आणि मला बाजीराव म्हणा, अशा स्वरूपाची स्थिती तुमची दिसते. माझा प्रश्न असा आहे की पूर्वीच्या कालखंडामध्ये तुम्ही जे वेतनेतर अनुदान देत होता त्याच धर्तीवर आता वेतनेतर अनुदान देणार का? शिक्षण संस्थांना शिक्षक भरतीच्या संदर्भात पवित्र पोर्टल केलं वगैरे, पण भरतीची परवानगी नाही, शिपाईची परवानगी नाही, अनुदान कुठलंही अनुदान नाही. आणि मग देखभाल दुरुस्ती कशी करायची, रंगरंगोटी कशी करायची, स्वच्छता कशी करायची, शाखेमध्ये झाडू संस्था चालकांनी झाडू मारत बसायचं का? कशा रीतीने दुरुस्त करायचे इमारतींच्या? मला प्रश्नाचं उत्तर पाहिजे. एका बाजूला दर्जेदार शिक्षणाची तुम्ही अपेक्षा करत असताना त्या संस्थेवर जबाबदारी आहे. सारे म्हणतात त्या संस्थेने केलं पाहिजे, त्यांनी तर दर्जेदार शिक्षणाची व्यवस्था केली पाहिजे आणि शासनाने फक्त पगार दिला पाहिजे, बाकी काही करता कामा नये, परीक्षा घेतल्या पाहिजे, एवढंच का? पूर्वीसारख्या अनुदानाच्या ज्या व्यवस्था होत्या त्या परत तुम्ही सुरू करणार आहात का? आणि पोर्टल बिर्टल बंद करा. ज्या शिक्षण संस्थांना परवानगी कोणतं बी गरज आहे.